सर, त्यांनी बोलताना भुजबळांवरती देखील रोष व्यक्त केलेला आहे की भुजबळांना जर राजीनामाच द्यायचा होता तर तो राज्यपालांकडे द्यायला पाहिजे.
मला त्यांना एक प्रतिप्रश्न विचारायचा आहे. ज्या वेळेला त्यांच्यावर विनयभंगाची गुन्हा मुंब्रा पोलीस स्टेशन इथे दाखल झाला होता, अत्यंत उद्विग्न परिस्थितीमध्ये त्यांनी देखील आमदारकीचा राजीनामा दिला होता, पण तो काय तत्कालीन उपसभापती नरहरी झिरवळ साहेबांपर्यंत पोचलाच नाही. तो त्यावेळेचे आमचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या खिशामध्येच राहिला. त्यामुळे फार डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी राजीनामा या विषयावर बोलू नये. नीतिमत्तेवर, नैतिकतेवर जितेंद्र आव्हाडांनी न बोललेलंच बरं.
ठाण्यामध्ये आपण ठाणे लोकसभेचे माजी खासदार देखील राहिलेला आहात. ठाण्यामध्ये महायुतीमध्ये अलबेल नसलेलं पाहायला मिळतंय, कारण गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यावर केलेली गोळीबार आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय बनला.
आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये जो गोळीबार केला याचा करावा तेवढा निषेध कमी आहे. अत्यंत निंदनीय असं काम त्यांनी केलेलं आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना हीच विनंती राहील की ठाणे जिल्ह्यातील शिवसेनेचे सगळे खासदार असतील, आमदार असतील, भाजपचे केंद्रीय मंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी असतील, यांना एकत्रितपणे घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांना पुढाकार घ्यावा लागेल. हा तणाव, हा असलेला एकमेकांमधला संघर्ष हा जर कमी करायचा असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा लागेल. लवकरच लोकसभेची आचारसंहिता जाहीर होईल आणि देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी ठाण्यातनं तिन्ही खासदार हे महायुतीचे जाण्याचं गरजेचं आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन हा तणाव लवकरात लवकर कसा निवळेल यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा ही माझी त्यांना नम्र विनंती आहे.
सर, माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याला एक प्रत्युत्तर देताना असं म्हटलेलं आहे की शरद पवार यांच्या मरणाची वाट अजित पवार पाहतात.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची नेहमीची सवय आहे की धचा मा करायचा, अर्थाचा अनर्थ करायचा. आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आदरणीय श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब यांना निरोगी दीर्घायुष्य आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी कायम प्रार्थना करत असतो. आपल्या संपूर्ण भाषणामध्ये राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे संभाषण करताना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार आपल्याला फोन करतील, भावनिक आवाहन करतील की मी शेवटचा या निवडणुकीला उभा राहतोय, मला मतदान करा. त्या भावनात्मक आव्हानाला बळी न पडता काम करणाऱ्या माणसाच्या मागे खंबीरपणे उभे राहा, अशा प्रकारचं आव्हान माननीय अजितदादा पवारसाहेब त्या संपूर्ण भाषणामध्ये करतायत. पुढे जाऊन डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील म्हणतात की महाराष्ट्राच्या बाहेर अजित पवारांना कोण ओळखतंय. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचं कृषी मंत्री म्हणून काम भारतामध्ये कोणी नाकारू शकत नाही, पण माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्या आयुष्याची 35 वर्ष ही महाराष्ट्राच्या विकासासाठी समर्पित केली आहेत. असे एकही मतदारसंघ नाही, 288 मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता आणि कार्यकर्ता हा अजितदादांशी जुळलेला आहे. अनेक आमदार माननीय अजितदादांनी निवडून आणले, पण माननीय जितेंद्र आव्हाड यांची ओळख ही कळव्या मुंब्र्याचे आमदार एवढीच मर्यादित आहे. ठाणे जिल्ह्यामधला देखील एकही आमदार ते निवडून आणू शकत नाहीत. त्यामुळे फक्त अजितदादांवर बोललं की आपल्याला पब्लिसिटी मिळते. माझा तरुण सहकारी सूरज चव्हाण, युवक प्रदेश अध्यक्ष, यांनी जे त्यांना नाव दिलं होतं, एका हिंदी सिने अभिनेत्रीचं जे नाव त्यांना दिलं होतं ते योग्यच आहे, कारण आजकाल त्यांचं वर्तन, त्यांचं बोललेल्या बाईट्स हे त्याला अनुसरूनच असतात. त्यामुळे फार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना महत्त्व देऊ नये.
ठाण्यामध्ये आपण ठाणे लोकसभेचे माजी खासदार देखील राहिलेला आहात. ठाण्यामध्ये महायुतीमध्ये अलबेल नसलेलं पाहायला मिळतंय, कारण गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यावर केलेली गोळीबार आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय बनला.
आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये जो गोळीबार केला याचा करावा तेवढा निषेध कमी आहे. अत्यंत निंदनीय असं काम त्यांनी केलेलं आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना हीच विनंती राहील की ठाणे जिल्ह्यातील शिवसेनेचे सगळे खासदार असतील, आमदार असतील, भाजपचे केंद्रीय मंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी असतील, यांना एकत्रितपणे घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांना पुढाकार घ्यावा लागेल. हा तणाव, हा असलेला एकमेकांमधला संघर्ष हा जर कमी करायचा असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा लागेल. लवकरच लोकसभेची आचारसंहिता जाहीर होईल आणि देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी ठाण्यातनं तिन्ही खासदार हे महायुतीचे जाण्याचं गरजेचं आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन हा तणाव लवकरात लवकर कसा निवळेल यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा, ही माझी त्यांना नम्र विनंती आहे.
सर, माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याला एक प्रत्युत्तर देताना असं म्हटलेलं आहे की शरद पवार यांच्या मरणाची वाट अजित पवार पाहतात.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची नेहमीची सवय आहे की धचा मा करायचा, अर्थाचा अनर्थ करायचा. आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आदरणीय श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब यांना निरोगी दीर्घायुष्य आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी कायम प्रार्थना करत असतो. आपल्या संपूर्ण भाषणामध्ये राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे संभाषण करताना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार आपल्याला फोन करतील, भावनिक आवाहन करतील की मी शेवटचा या निवडणुकीला उभा राहतोय, मला मतदान करा. त्या भावनात्मक आव्हानाला बळी न पडता काम करणाऱ्या माणसाच्या मागे खंबीरपणे उभे राहा, अशा प्रकारचं आव्हान माननीय अजितदादा पवारसाहेब त्या संपूर्ण भाषणामध्ये करतायत. पुढे जाऊन डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील म्हणतात की महाराष्ट्राच्या बाहेर अजित पवारांना कोण ओळखतंय. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचं कृषी मंत्री म्हणून काम भारतामध्ये कोणी नाकारू शकत नाही, पण माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्या आयुष्याची 35 वर्ष ही महाराष्ट्राच्या विकासासाठी समर्पित केली आहेत. असे एकही मतदारसंघ नाही, 288 मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता आणि कार्यकर्ता हा अजितदादांशी जुळलेला आहे. अनेक आमदार माननीय अजितदादांनी निवडून आणले, पण माननीय जितेंद्र आव्हाड यांची ओळख ही कळव्या मुंब्र्याचे आमदार एवढीच मर्यादित आहे. ठाणे जिल्ह्यामधला देखील एकही आमदार ते निवडून आणू शकत नाहीत. त्यामुळे फक्त अजितदादांवर बोललं की आपल्याला पब्लिसिटी मिळते. माझा तरुण सहकारी सूरज चव्हाण, युवक प्रदेशाध्यक्ष, यांनी जे त्यांना नाव दिलं होतं, एका हिंदी सिने अभिनेत्रीचं जे नाव त्यांना दिलं होतं ते योग्यच आहे, कारण आजकाल त्यांचं वर्तन, त्यांचं बोललेल्या बाईट्स हे त्याला अनुसरूनच असतात. त्यामुळे फार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना महत्त्व देऊ नये.
सर, त्यांनी बोलताना भुजबळांवरती देखील रोष व्यक्त केलेला आहे की भुजबळांना जर राजीनामाच द्यायचा होता तर तो राज्यपालांकडे द्यायला पाहिजे.
मला त्यांना एक प्रतिप्रश्न विचारायचा आहे. ज्या वेळेला त्यांच्यावर विनयभंगाची गुन्हा मुंब्रा पोलीस स्टेशन इथे दाखल झाला होता, अत्यंत उद्विग्न परिस्थितीमध्ये त्यांनी देखील आमदारकीचा राजीनामा दिला होता, पण तो काय तत्कालीन उपसभापती नरहरी झिरवळ साहेबांपर्यंत पोचलाच नाही. तो त्यावेळेचे आमचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या खिशामध्येच राहिला. त्यामुळे फार डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी राजीनामा या विषयावर बोलू नये. नीतिमत्तेवर, नैतिकतेवर जितेंद्र आव्हाडांनी न बोललेलंच बरं.